तुम्ही कॉन्फिडन्स वाढवू नका.
लग्न होऊन झालं असेल साठ वर्ष.
तुमचं नाव सांगा मावशी.
एक मिनिट, तिचा आवाज ऐकला तू?
हो, करणार मी ॲडजस्टमेंट.
व्हिडिओ फसला तर दुसरे दुसरा चान्स नाही. हां, दे कर.
माझं नाव अन्नपूर्णा.
हां, अन्नपूर्णा.
अन्नपूर्णा.
कधी झालं लग्न तुमचं?
साठ वर्ष झालं असेल.
सातव्या वर्षी झालं.
साठ.
साठ.
हं? साठ झालं.
तुमचं पूर्ण नाव काय आधी नीट सांगा.
पन्नास झाले असतील. बेचाळीस.
अन्नपूर्णा, पुढं काय?
हं.
<laughs> किती गोड लाजलात. सांगा सांगा.
वडिलांचं नाव काय आहे?
गणपती.
ते कसं घेतलं? आणि आईचं काय नाव होतं?
राधाबाई.
राधाबाई. कुठले तुम्ही? गाव कुठलं तुमचं?
कोळणूर.
हां,
कोळणूर.
कोळणूर गावाचं नाव आहे.
हं. हं.
अरे सुंदर आहे. आता या गावाचं नाव पण मस्त आहे ना काहीतरी, आंबुलगा.
हं.
आंबुलग्यात आहात आता तुम्ही. लग्न होऊन किती वर्ष झाली? तुम्ही किती वर्षाच्या होता लग्न झालं तेव्हा?
नाही, बारा वर्षाचं.
बारा वर्षाचे. किती वर्षाचा संसार झाला? तुमचं वय काय आता?
वय सांग की.
साठ.
साठ. आणि बाराव्या वर्षी लग्न झालं. म्हणजे साठपैकी बारा गेले, किती राहिले? अठ्ठेचाळीस वर्ष झाली का अठ्ठावन्न? अठ्ठेचाळीस.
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 अठ्ठेचाळीस वर्ष संसार केला. काय तुम्ही काय करत राहिलात? नवरा काय करतो तुमचा?
दुकान.
दुकान. त्याच्याकडे बघून बोला. आणि नवऱ्याचं नाव काय?
नाही, किराणा दुकानात करत गेल्या. यादव यादवराव.
नवऱ्याचं नाव काय? यादवराव हे नवऱ्याचं नाव आहे. आणि आडनाव काय तुमचं?
उलगडे.
उलगडे का उलीगडे?
उलगडे.
पण छान आहे म्हणजे. आणि मुलं बाळं किती?
दोन मुलं एक मुलगी.
नवऱ्याचा व्यवसाय पहिल्यापासून दुकानदारी आहे.
हं. या
शेतीवाडी काय आहे?
शेत आता वेगळं झाल्यावर आम्ही असं आठ वर्ष आठ एकर आहे तर पहिलं होतं सोळा एकर.
आत्ता तुमच्याकडे आठ एकर आहे. कोण करतं ते?
मुलगा.
आणि मग मुलं होण्याआधी कोण करायचं?
आता ते भाऊ पाच आहेत हे.
अच्छा.
बरं बरं बरं. मग मोठं कुटुंब आहे थोडक्यात.
हं.
पाच होते, मग आता एका एकानं करीत करीत करेल.
हं.
बरं बरं.
कोणी कोणी करीत करीत केल्यात. सासरा होते,
हां.
तेही केले की बाया केले, बाया केले की हेही केले सावकार.
टप्प्याटप्प्याने केले. एका जागी आम्ही पंचवीस वर्ष होत्या.
आणि नवऱ्याचं दुकान किती वर्ष आहे?
आता मी येण्याच्या आधीच आहे,
तुमचं लग्न झालं तेव्हापासून दुकान आहे?
पहिलंच आहे.
म्हणजे सासूरबुवापासून आहे. आणि मग तुम्ही काय नवऱ्याला साथ देत राहिलात?
आता आम्हाला लय कुटुंब होतं, तेच करीत राहत गेल्या. घरी शेत, शेताला जावा, घरी करा.
आता तुम्हाला नवरा बायकोचा दोघांचा संसार आहे, पण एकेकाळी सगळे एकत्र राहत होता. ते पाची भावंड, नणंदा किती?
सगळे. दोन.
म्हणजे सात जण, वर सासू सासरे. तुम्ही काय थोरल्या?
नाही, त्याच्या पाठीवरले दुसरा नंबर.
दुसऱ्या दुसरा नंबर. मग कामं काय आयुष्यभर? घरातली कामं,
घरातले शेतातले करा.
शेतातली पण कामं केली. म्हणजे दुकानात उभं राहणं,
पाच जावा होत्या, एकटी घरी राहावं, चौघी शेताला जावं, घरी करावं.
दुकानात उभं राहिला.
लेकरं होते वीस पंचवीस, त्या लेकरेला करावं लागत गेले. सगळेचे लेकरं वीस पंचवीस होते, सगळेचे पाच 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 <laughs> म्हणजे तीन.
किती लेकरं होती घरात? वीस पंचवीस. तुमची किती? मग तुम्ही दोन नका कमी राहिलात.
<laughs> कोणाचे पाच, कोणाचे चार, असे बघा वीस पंचवीस होते, कमी जास्त.
म्हणजे सगळ्यांचं ते खाणं पिणं हागणं मुतणं सगळं करायचं.
सगळे आता एकत्रित करत गेले आम्ही. असं कोणाचं काय असं झालं नाही, सगळे एकच लेकरं, एकच बाया, सगळे आता घरात सगळे एक मनानं राहत गेल्या.
भावजाया साथ द्यायच्या.
हां, सगळे आम्ही एकच आता बहिणी राहिल्या आणि राहा घरात सगळे.
मग तुमचे सगळे दीर आणि भावजाया आहेत अजून?
सगळे राहत गेल्या आहेत, एकच वारल्या
आहेत का अजून? बर. आणि सासू सासरे गेले.
गेल्या.
तुम्ही दुकानात उभं राहिलात?
नाही बघा.
दुकानात उभं राहिलं नाही, पण घर संसार सांभाळत राहिला, मुलांचं करत राहिलात.
आता सगळेच
मग आता वेगळं झाल्यावर तुम्ही तीन मुलं,
आता हां, दोन मुलं एक मुलगीच घर व्यवहार चालत राहिलं, शेत घर.
मी घर कधी बांधले हे?
चाळीस वर्ष झाले वायलं झाल्यावर बांधल्या.
तुम्ही होता घर बांधायला? वायलं झाल्यावर बांधलं. वायले कुठं राहतात?
नाही, आम्ही आता वेगळ्या झाल्या, आम्हाला नाही गेलं. आता आम्ही हे घर बांधून राहिल्या. इथं खाली दुकान होतं, वरी बांधल्या, ते तिकडे राहत्या.
तेही कुठे राहतात? तेही कुठे राहतात?
जुनं घर,
आता तिथून इथून इथवर हा आमचंच आहे तिकडून.
मुलीकड्यांचंच घर. काय तुमचं काय संसाराचा अनुभव काय?
काय हां, आमचं रंगून चांगलं झालं, काय नाही, कोणाचंच नाही बघा.
चांगला झाला संसार का वाईट झाला? नवऱ्यानं त्रास दिला
नवऱ्याचं नाही, देराचं नाही, भायाचं नाही, जावयाचं नाही, आम्ही सगळे चांगलं राहिलो.
असं मायमाऊली म्हणून म्हणताय का? आमच्या मायमाऊल्या बहुधा दुःख लपवून जगतात.
दोन्ही
तुम्ही काहीतरी दडवताय का?
कोणाला नाही, जाच बीच काय नाही.
जात झाला नाही सासूत वास?
एका पाठची जावा होते आम्ही करून.
तुमच्याशी बोलून झाल्यावर मी तुमच्या दिरांशी आणि तुमच्या नवऱ्याशी पण बोलणार आहे आणि त्यांच्या बायकांशी पण बोलणार आहे.
बोलताय की सगळे.
नाही, मी बोलणार आहे त्यांच्याशी. त्यामुळे तुम्ही इथं जे काही खरं खरं ते सांगा.
म्हणा की हो बोला पुसा.
<laughs>
सगळे राहिल्या, एक मोरी राहिल्या, चांगलं राहिल्या. तुम्ही चांगलं होऊ लागले मोरी सगळे.
पोरं मार्गी लागली तुमची.
लागली की त्याला ठेवल्या दुकानावर, त्यानं तर मग आहेच की.
तो दुकानावर असतो आणि हा सांगा सगळं त्याच्याकडे बघून.
माझं नाव यादवराव
यादवराव. वड
यादवराव इरबाजी उलिगड्डे.
बरं.
वडिलांचं नाव काय?
इरबाजी इरबाजी इरबाजी.
हिमाजी. मी हिरबाजी.
इरबाजी. इर इरबाजी.
इरबाजी.
हं.
हां
हा कसला शब्द आहे? तेलुगू.
हो, कदाचित इरबा तेलगू तेलगू असावा इरबा.
हां, नाही आता इरबा कुठे बी नाव आहे आता तेलुगू.
बरं बरं.
हा तो विरोबा, त्याचा इरबाजी
विरोबा, विरोबाचा इरबा.
हां, इरबाजी.
हं, हं.
म्हणजे जी हे आदरार्थी आहे.
हं, हं.
फार सुंदर.
हं.
काय केलं बाबा आयुष्यभर तुम्ही?
मी मी लहानपणी राखत होतो शेळ्या.
हां हां.
एक दोन वर्ष शेळ्या राखलो, ढोरं राखलो. त्याच्यानंतर पाच वर्ष हुंट राखलो.
उंट?
पाच वर्ष.
बापरे!
या भागात उंट?
आमच्या इथं वीस वर्ष हुंट होतं. माझे वडील दहा वर्ष राखले, माझा एक मोठा भाऊ पाच वर्ष राखला आणि मी पाच वर्ष. पाच वर्षाला चौदाशे रुपयाला हुंट विकून दुकान लावलो मी.
हं, हं.
हे सगळं काही हुंटाचंच आहे.
बरं.
जागा, दुकान, शेती सगळं.
उंटच आहे.
बारा एकर शेती घेतलो आम्ही एकत्र होत्या. आता वाटाघाटी झाली, भाऊ पाच आहो आम्ही. आणि माझं शिक्षण प्रौढ शिक्षणमध्ये झालं
हं, हं.
बर.
एकोणीसशे अडुसष्टला. रात्रीची शाळा निघाली.
हां.
माझ्यापाशी टी सी नाही, मी शाळेत नाही.
पण तुम्हाला बऱ्याच भाषा येतात असं मला कळालं.
तेलुगू येते, मराठी येते, इंग्रजी येईना
हां. कन्नड पण येतं थोडं थोडं.
येईना
अच्छा.
नाही का?
येईना येईना.
हिंदी बोलता येतं?
हां, हिंदी येते.
बोलकं हिंदी, आपलं दखनी हिंदी, गावाकडच्या मुसलमानांचं.
हां, हो हो हो. <laughs> गावाकडच्या मुसलमान.
गि गिऱ्या क्या पड्या क्या.
<laughs>
<laughs> कितव्या वर्षापासून दुकान चालवताय ते?
मी एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून दुकान चालितो.
अडुसष्टला उंट होते.
अडुसष्टला हुंट होती. अडुसष्टपासून चौऱ्याहत्तर पत्र हुंट राखलो मी.
हां.
पण हे मराठवाड्याच्या या भागात उंटाचं काय काम?
हुंटावर माल न्यायचं, देगलूरला न्यायला, इकायला काय होतं?
अच्छा.
काय बी नव्हतं.
व्यापारी.
बर.
व्यापारी नाही, शेतकरी बी.
बरं, बरं, बरं.
सगळ्याच तुमच्या रातोळी पत्र हुंट होती पार.
बरं.
मुखेडच्या भोवताली हुंट होते सगळे.
बर.
एका एका गावाला वीस वीस हुंट. आमच्या इथं आठ नऊ हुंट राहत होते. पण दुसऱ्या गावाला आता इथं येवती ते तुम्हाला काही माहीत नसेल, येवती ते वीस वीस पंचवीस पंचवीस हुंट.
हं, हं, हं. हं.
जाहूर आहे इथं जाहूर, पंचवीस हुंट जाहूरला.
हं.
त्याच्या पलीकडं पाळा आहे, तिथं पंधरा वीस हुंट.
हं. बापरे!
आणि ते आम्हाला तेवढे आहे ते काय माहीत राहत होतं, आम्ही त्याच्यातलेच.
हं. बरं, बरं, बरं.
म्हणजे शेतमाल वाहण्यासाठी उंट.
हां
म्हणजे एवढी पिकं निघायची उंट पाळणे इतपत?
हां तेवढी काय निघत नव्हते, पण तेवढं का होईना इकायला न्यावं लागतो होतंच की.
पण उंट जगवणं तसंही सोपं नाही.
हां, हुंटाला दोन दोन किती जात होतं माल, दोन क्विंटल.
बरं.
एका उंटावर.
हां, त्याचं लिमिटच होतं दोन क्विंटल.
बरं.
आणि मग त्यांना जगवायचं कसं?
पाला झाडाचं
मोकळं सोडायचं?
मोकळं सोडायचं नाही, आपण हातानं मोडून घालायचं.
हं. बापरे!
तेव्हा लिंबाची झाडं बी नव्हती, आत्ता लई झाली आहे झाडं.
हं, हं, हं.
लिंबाचा पाला खात होती हुंट.
हं, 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 हं.
आणि मग उंटावर कुठपर्यंत जायचं बाजार करायला?
देगलूर मुखेड,
देगलूर किती लांब आहे? खूप लांब आहे इथून देगलूर.
हो, देगलूर आता हो, वीस बावीस किलोमीटर होतं.
देगलूर बावीस किलोमीटर आहे
बावीस किलोमीटर.
बरं.
आणि मुखेड तीस किलोमीटर आहे.
तिथं बाजार.
मग ते काय बाजारच्या गावी जाऊन, बाजारच्या दिवशी जाऊनच बाजार करायचा विकाय.
हां, नाही नाही, कवा बी कोण्या बी दिवशी जायचं.
अच्छा.
हे दुकानं ते हे तिथे सिटीलाच राहत होते आणि ते सिटीपत्रच माल येत होतं कुठून बी.
बरं, बरं. बरं, बरं, बरं.
मग तिथं जाऊन राहायचं.
संध्याकाळी
हं.
हं.
संध्याकाळचा मुक्काम तिथं, उद्या सकाळ उठलं की गावाकडं.
<chuckles> हं.
माल कधी विकायचा मग रात्री?
आता आणल्यावर माल दुकानात आणल्यावर दुकानदार रोज विकत राहायचं, दुकानवाल्याची कामं.
सोडून द्यायचं दुकानदाराला.
बर.
एकदाच देऊन यायची तुम्ही.
हा पूर्ण नवीन संदर्भ आहे.
हो.
मराठवाड्यात उंट पाळले गेले म्हणून आणि गावोगावी पाळले गेले हे
हां,
हं.
पहिल्यांदा कळतंय बरं का.
मलाही माहीत नाही. तेच बाबा
होय.
आहे नाही, मोठी जत्रा भरतो ती उदगीरला.
सांगायलेलंच.
उंटांची.
हां, आठ दहा दिवस.
हां.
बर.
माळेगावला तर माळेगावला तर लई सगळ्यात पहिले माळेगावला.
बरं.
माळेगाव नांदेड जिल्ह्यात ना ते?
हो.
हां.
हां,
खंडोबा.
खंडोबाची यात्रा.
हं.
उंटाची जत्रा म्हणजे माळेगाव, उदगीर, औराद.
बरं.
औराद शहाजानी.
हां, कर्नाटकमध्ये.
हं.
मग उंट सुटले आणि मग दुकानदारी सुरू झाली. लग्न कधी कधी झालं तुमचं? कितव्या वर्षी झालं? तुम्ही किती वर्षाचे होता लग्न झालं तेव्हा?
लग्न झालं तेव्हा असताना मी चोवीस वर्षाचा असन.
आणि बायको निम्म्या वयाची.
हां.
बायकोचं वय बारा वर्ष होतं त्यावेळी.
नाही नाही नाही.
<laughs> अच्छा. हां.
तुमच्या आधी आम्ही तुमच्या बायकोशी बोललेलो आहोत.
हां.
सांगता नसेल काही, पण बारा वर्ष कशाला, एक आठ वर्षाचा फरक आहे दोघात.
बरं.
हां, मग तिचं तिची गणितं.
चोवीस आठ हं.
आईला जन्मतारीख माहिती आहे का?
नाही ना.
हं.
हां, ती जगातली सगळ्यात सुखी आहे.
हं, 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 हं.
तुम्हाला तुमची जन्मतारीख माहिती आहे?
हम्म. जन्मतारीख माहीत नाही, असंच अंदाजानं. आता चौऱ्याहत्तर वर्ष वय आहे.
हं.
शाळाची टीशी नाही, काही नाही.
हं.
पण मी ऐकलं तुम्हाला मोडी पण येतं लिहिता.
नाही ना.
मग हिशोब कसा ठेवला?
हां, हिशोब येते मराठीमध्ये.
बर.
हं.
मागून मागून आता कॅल्क्युलेटर निघाले, त्याच्यानं परफेक्ट होऊन गेले. नसलं तर काय, पहिले पहिलेच्या पेनानं ह्याच्यानं त्याच्यानं करत होत्या कसतर.
पण मग हिशोब कसे शिकलात?
हिशोब अं, प्रौढ शिक्षणवाला चांगला आमच्या गावातला शिक्षक होता, आत्ता बी आहे.
बरं. हां.
बर.
त्यानं नमस्कार केल्याशिवाय जाईना मलाच. त्यानं म्हणते माझा मोठा विद्यार्थी ये होय म्हणते.
हं. बापरे! <chuckles>
बर, त्याच्याकडनं हिशोब शिकला?
हां, त्यानं शिकेला बरंच काळजीनं काही.
बरोबर.
रिटायर झाला आता.
हं.
आता फोटोग्राफरचं काम करते, पण रोज भेटते, रोज दुकानापुढून जाते. आता हिशोब असं शिकत शिकत वाढत वाढत वाढून.